न्यूट्रामला आरोग्यदायी पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा.
न्यूट्रामला आवळा कँडी, आवळा सरबत, आवळा मुरब्बा आणि बरेच काही. न्यूट्राम.
श्री समर्थ सेवा ट्रस्ट अंतर्गत रविवारची शाळा यातील विद्यार्थ्यांची आरोग्य तपासणी तथा नेत्र तपासणी करण्यात आली. त्याचबरोबर त्यांच्या आईची देखील आरोग्य तपासणी तथा नेत्र तपासणी करण्यात आली. अकोल्यातील सर्वोदय वसतिगृहाचे हॉलमध्ये ही तपासणी करण्यात आली. या आरोग्य शिबिराचे उद्घाटन डॉक्टर संदीप कडलक यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आले. यावेळी स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर अर्चना शिंदे, राष्ट्रीय बालस्वास्थ्य कार्यक्रम अंतर्गत असलेल्या पथकातील डॉक्टर तथा नोडल अधिकारी निर्मला एनारे, डॉक्टर श्रद्धा कोकणे कानवडे, डॉक्टर दशरथ धांडे, औषध निर्माता विक्रम नायकवडी, आरोग्य सेविका वैशाली शिंदे, सर्वोदय वसतिगृहाचे अधीक्षक हरिभाऊ पंडित, श्री समर्थ सेवा ट्रस्टचे अध्यक्ष श्रीनिवास रेणुकदास, पत्रकार अमोल पवार उपस्थित होते. यावेळी एकल महिलांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. तसेच मान्यवरांचा देखील त्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी राष्ट्रीय बाल स्वास्थ्य पथकातील वैद्यकीय अधिकारी यांनी विद्यार्थ्यांची आरोग्य तपासणी केली, तर डॉक्टर अर्चना नवले यांनी महिलांची आरोग्य तपासणी केली. तर रोटरी नेत्र तपासणी केंद्राच्या माध्यमातून डॉक्टर यशस्वी डावरे यांनी विद्यार्थी व महिलांची नेत्र तपासणी केली. आरोग्य तपासणी आणि नेत्र तपासणीमधून अनेक आरोग्याच्या समस्या पुढे आल्या असून त्यांच्या पुढील उपचारासाठी रविवारची शाळा यांनी तसे नियोजन देखील केले आहे. आज दिनांक न्यूज मराठीसाठी अकोलेहून आकाश भालेराव.
हा अतिशय स्तुत्य असा उपक्रम चालवणारे आमचे मित्र पत्रकार सामाजिक कार्यकर्ते रेणुकादासजी, आजच्या या शिबिरासाठी उपस्थित विचारमंचावर आमचे सहकारी डॉक्टर धांडे सर, ज्यांच्यामुळं हे रविवारची शाळा हा कार्यक्रम होऊ शकला, ते आदरणीय पंडित सर, माझ्याबरोबर आलेल्या माझे सहकारी डॉक्टर सौ कानवडे मॅडम, शिंदे सिस्टर, त्याचबरोबर अजून दोन डॉक्टर या ठिकाणी येणार आहेत, डॉक्टर येणारे मॅडम. या खरं तर मुलांना ज्यांच्यासाठी ही गोष्ट आहे ते सर्व रविवारच्या शाळेत उपस्थित असणारे सर्व आपले छोटे विद्यार्थी आणि त्यांचे पालक, खरं तर तुमच्या आई वडिलांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजे. आमचे मित्र रेणुकादास यांनी या ठिकाणी सुरू केला आणि मी स्वतःला असं भाग्यवंत समजेल का आपल्यासारख्या वंचित घटकांसाठी काहीतरी करण्याचं एक योगदान रेणुकादासजी तुमच्यामुळे मिळालं. या ठिकाणी आमचे मित्र अमोलजी कायमच सामाजिक क्षेत्रामध्ये आमच्या सोबत असतात. या सर्व लोकांना मी जवळून गेल्या अनेक वर्षापासून बघतो, ज्यांच्यात आतून तळमळ असावी, सामाजिक जाणीव नुसती मनात असून चालत नाही तर ती प्रत्यक्षात उतरावी लागते. या लोकांकडे ती कदाचित व्हिजन आहे, ती जाणीव आहे आणि ती कुठेतरी व्यक्त व्हावी, आपल्या कार्य आपल्या प्रती त्याच्यातून काहीतरी सामाजिक देणं लागावं असा यांचा हेतू आहे. आणि त्यामुळं मला रेणुका दाजींनी सांगितलं का आपल्याला एक कॅम्प घ्यायचा आहे, जे विद्यार्थ्यांनी किंवा विशेषतः आपल्या महिला भगिनींना जर काही आजारपण असेल तर त्याच्यासाठी उपचार आपल्याला काय करता येते. मी या ठिकाणी मुलांना आणि माझ्या माता भगिनींना एक आव्हान करू इच्छितो का तुमचा कोणत्याही क्षेत्रातला प्रश्न असो, आरोग्याविषयातली कुठलीही अडचण असो, आज या निमित्ताने एक गोष्ट सांगू इच्छितो की जर विद्यार्थ्यांना पर्टिक्युलरली कुठलाही प्रश्न असेल तर त्यांना एकही रुपया न लागता मोठ्यात मोठ्या आजारपणाचा उपचार आपण आमच्यातर्फे करण्याचा एक नक्की प्रयत्न करू. आणि दुसरं, माझे जे माता भगिनी आहेत, ज्या एकल पालकत्व आहे, त्यांच्यासाठी सुद्धा मला जर या विद्यार्थ्यांची त्यांची यादी मिळाली तर सरकारी दवाखान्यात किंवा सरकारी माध्यमांमधून जी काही सुविधा मिळेल ती मिळेलच, पण आजपासून आमच्या खाजगी दवाखाने सुद्धा ज्या डॉक्टरांचे असतील त्यांची सुद्धा यांच्याकडून कुठल्या प्रकारची तपासणी किंवा इतर फी घेतली जाणार नाही, हाही या निमित्ताने तुम्हाला मी शब्द देतो. आणि खरोखर काहीतरी करण्याचं या निमित्ताने जे योगदान देण्याचं मला पुण्य कदाचित असं म्हणतात ते लाभेल, हा या निमित्ताने येण्याचा खरा मानस आहे. विद्यार्थी मित्रांनो, पर्टिक्युलरली तुमच्यासाठी आहे का आम्ही आमची सर्व टीम अंगणवाडीमध्ये वर्षातून 2 वेळा आणि शाळेमधून वर्षामध्ये एकदा महत्वाच्या मोठ्या आजारांच्या तपासणीसाठी आणि त्यांच्यावर मार्गदर्शन आणि उपचार करण्यासाठी जात असते. जर त्या दिवशी चुकून आपल्या शाळेतला एखादा विद्यार्थी गैरहजर राहिला आणि त्याला जर एखादं मोठं आजारपण असेल तर कृपया तुमच्या शिक्षकांना जर सांगितलं गेलं का आमचा एखादा बंधू, आमची एखादी भगिनी जर आजारी आहे, तिला त्या संदर्भात काही मदत पाहिजे तर रेणुका सांगितलं किंवा मलाही स्वतःला तुम्ही कधीही सांगितलं तर त्याच्यासाठीचा आपण शेवटपर्यंत नक्की प्रयत्न करूया. उदाहरणच तत्व द्यायचं सांगेल तर जवळपास 100च्या पुढच्या शस्त्रक्रिया आपल्या या वर्षी झाल्यात सर. आणि कोकिळाबेन अंबानी सारख्या जिथे 10-10, 15-15 लाख रुपये लागतात त्या फुकट झाल्या. खरं तर त्यांच्यासाठी सुद्धा आपण एकदा टाळ्या वाजवल्या पाहिजे का ज्यांनी हे सगळं केलं. कालच कालच या मला वाटतं सर परवाचा कॅम्प झाला ना आपला, जो शिक्षण विभागाचा एक कॅम्प ठेवला होता आमच्याकडं. आमच्या जवळपास 23 विद्यार्थ्यांचे टंग टाय, ज्याला आपण म्हणतो जीभ चिटकले, असे ते एक 5-10 मिनिटाचे ऑपरेशन्स आहेत, पण ज्याच्यामुळे त्या मुलांचं आयुष्य कदाचित सुखकर होतं. त्यांना जे उच्चारामध्ये बोलण्यामध्ये जी समस्या आहे ती निघून जाते. अशा प्रकारच्या छोट्यापासून मोठ्या ऑपरेशन पर्यंत आम्ही मदत करत असतो. एखादा आपला भाऊ भगिनी अपंग आहे, त्याला सर्टिफिकेट मिळत नाहीये, तर कदाचित तेही मिळवून देण्याचं काम आमच्याकडून तुम्हाला मदत होऊ शकते. छोट्या मोठ्या गोष्टीत असेल तर त्या नक्कीच आम्ही या ठिकाणी तुमच्या मुलांच्या भवितव्यासाठी आम्ही तो प्रयत्न करू. या ठिकाणी कौतुक असं आहे का मी विशेष करून या मुलांचं सुद्धा करेल सर, का रविवारी सुट्टीचा दिवस असून सुद्धा आणि खेळण्याचा म्हणजे सगळ्यांना सगळ्या मुलांना आवड असते, ते सोडून तुमच्याकडे ज्ञानदानाच्या प्रक्रिया, वेगवेगळ्या विचारवंतांचे विचार ऐकण्याची, म्हणजे जादूच्या प्रयोगासारखे वेगवेगळे विविध उपक्रम तुम्ही राबवतात, त्याच्यासाठी हे मुलं येतात. खरं तर त्यांचं सुद्धा आपण खूप सारं कौतुक करायला पाहिजे. या निमित्ताने आजच्या या कार्यक्रमासाठी शिबिरासाठी आम्हाला जर एखादा विद्यार्थी सापडला, म्हणजे मी नक्की सांगेल की या 200 मुलांपैकी किंवा भगिनींपैकी जर एखाद्या विद्यार्थ्याला आपल्याला मोठं आजारपण सापडलं तर त्याला पुढे सगळ्या तपासण्या करण्याचं, त्याच्या उपचाराचे शेवटपर्यंत काहीतरी आपण मार्ग काढण्याचा सर आपण नक्की प्रयत्न करू. त्यासाठीचा तुम्हाला कुठल्याही प्रकारचा खर्च, एकही रुपयाचा खर्च करण्याची गरज नाही. रेणुकादासजींना आम्ही ठरवलंय जिथे जिथे जायचं शक्य आहे रेणुकादासजी आपण त्या मुलांना तिथपर्यंत पोहोचवण्याचं काम करू. तुमच्या या निमित्ताने ह्या सर्व उपक्रमात पंडित सरांनी जी साथ दिली त्यांचंही कौतुक करतो. तुमच्या सर्व मुलांना जसं आरोग्यदायी शुभेच्छा देतो, तसेच तुमच्या भवितव्यासाठी, शिक्षणासाठी तुमच्या गुरुवर्य काम करत असेल त्यांच्याही कार्यालय या निमित्ताने सलाम करतो. तुमच्या भावी आयुष्यासाठी शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. हा अतिशय